आता तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना वाटलं असेल, सर लय भारी मुद्दा घेतला बरं का तुम्ही, आमच्या गरीबाकडे कोणी बघतच नाहीये, आम्हाला कोणी माहिती सांगत नाहीये, तुम्ही लय भारी मुद्दा घेऊन आम्हाला सरकारी योजना आता समजून सांगणार. मित्रांनो, सगळ्या गोष्टी क्लिअर करून देणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. त्याच्यापूर्वी तुम्हाला सांगतो, माझं नाव Satish रणेर आणि हा आपला आधुनिक शेतीचा कुक्कुटपालन आणि शेळीपालनाचा फार्म आहे. आपण ह्या क्षेत्रातली सगळी माहिती ह्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. आता मुद्दा येतो, सर गरीब लोकांकडे कोणी बघतच नाहीये, आमच्या गरीबाला कोणत्या योजना पण नसतात आणि असल्या तरी योजना त्या मंजूरच होत नाहीत किंवा भेटत नाहीत. ते सगळे मोठ्या मोठ्या लोकांचे कामं येतं, ते मोठ्या मोठ्या लोकांना सगळ्या बँकेच्या किंवा सरकारच्या योजना भेटतात. तुमच्या डोक्यातला हा समज काढून टाका, पूर्णतः चुकीचा आहे. बघा, तुम्ही विचारांनी, अभ्यासाने किंवा मेहनतीने गरीब असाल तर तुम्हाला कोणीच योजना देणार नाही. पैशाचा मॅटरच नाही बरं का. पैशानं तुम्ही गरीब आहात का श्रीमंत आहात बँक बघत नाही किंवा सरकार पण बघत नाहीये. उलट जे आर्थिक बाजूने कमकुवत आहेत त्यांना वर आणण्यासाठी, त्यांना समाजात आणण्यासाठी भरपूर प्रयत्न सरकारकडून आणि बँकाकडून केले जातात. ते तुम्हाला भरपूर योजना देत असतात. मग मुद्दा येतो की सर आम्हाला ही गरिबी दूर करण्यासाठी काय करावं लागेल? बघा, विचारांची गरिबी दूर करायची, मेहनतीची गरिबी दूर करायची आणि ह्या सगळ्या ह्याच्यात उतरायचं. मग करायचं काय? सरकार आणि बँक किंवा जे महामंडळ आहेत जे आपल्याला ह्या क्षेत्रामध्ये कर्ज देणार आहेत ते कोण आहेत, कुठं आहेत, कागदपत्र कोणती द्यावं लागतात आणि त्यासाठी प्रयत्न काय करावे लागतात, ह्या सगळ्या गोष्टी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो. ह्याची तयारी तुम्ही ठेवा, तुम्ही ह्या सगळ्या योजना मिळवू शकतात. तर मुद्दा येतो, सर मग हे मिळवायचं कसं? मग आता साधी गोष्ट आहे, मला जे व्यवसाय करायचा आहे किंवा जे मी व्यवसाय करायलो ह्या व्यवसायाच्या आपण कुठं नोंदण्याच करत नाहीत. कुठं बी समजा तुम्हाला अर्ज करायचा, मतदान करायचं, तुम्हाला तुमची ओळख दाखवावी लागते. मला मतदान करायला जायचंय, ओळखपत्र दाखवल्याशिवाय माझं काम होत नाही. किंवा एखाद्या ST मध्ये चढायचंय, रेल्वेमध्ये जायचंय किंवा कुठे बी जायचं असलं तर ओळखपत्र दाखवावं लागत असतं. मग तुम्ही जे करायला त्याचं ओळखपत्र काय आहे तुमच्याकडं? तुमच्याकडं कुक्कुटपालन आहे, शेळीपालन आहे, तुमचं ओळखपत्र आहे का त्याचं तुमच्याकडं? तुम्ही काय करायला ते तुम्हाला दाखवता आलं पाहिजे. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या व्यवसायाची नोंदणी. उद्या सरकार विचारेल किंवा बँक विचारेल, बाबा तुला loan घ्यायचंय, हा ठीक आहे, लोनसाठी अर्ज करायचा आहे, मग तुझ्याकडे काय आहे? मग तुम्ही काय म्हणणार, माझ्याकडे 50 शेळ्या आहेत, माझ्याकडे 25 शेळ्या आहेत. येणं होत नसतंय. तुमच्या शेळीपालन कुक्कुट फार्मची नोंदणी जी आहे ती तुम्हाला दाखवावं लागत असते. म्हणून सगळ्यात पहिले नोंदणी करून घ्या. तुमच्या फार्मचं रजिस्ट्रेशन तुमच्याकडे असलं पाहिजे, हा सगळ्यात मुख्य कागद. मग बँका असो किंवा सरकार असो, सगळ्यात पहिले काय विचार करतंय किंवा तुमचे व्यवहार कसे आहेत. गावामध्ये जर समजा तुम्हाला 2 पैसे कोणाकडून घ्यायचेत, उदाहरणार्थ गावामध्ये व्यवहार करायचा आहे, तर कोणी बी काय विचारतंय, नाही बाबा त्या माणसाचा मागचा व्यवहार कसा आहे, कोणाचे पैसे घेतले होते मग दिले का, उसने असो किंवा काही व्यवहार असो, हे क्रेडिट जे असतं गावामधलं तुमचं, तुमची जी पत असते त्याच्यावरून तुम्हाला पैसे द्यायचे का नाही हे लोक ठरवितात. मग एवढं सरकार किंवा बँक तुम्हाला इतके लाखो रुपये देणार आहे, ते तुमचा व्यवहार बघल का नाही? साधी गोष्ट आहे ना. मग हा व्यवहार म्हणजे तुमच्या बँकेमधले तुमचं देणं घेणं कसं आहे. नाही तर बँकेकडून 25,000 उचलले होते आणि रिटर्नमध्ये त्याला रुपया बी भरला नाही, बँक डबल कर्ज कायला देईल तुम्हाला?
हा मुद्दा. म्हणून बँकेमध्ये तुमचं अकाउंट असलं पाहिजे आणि त्या अकाउंटवरती तुमचा पदशीर व्यवहार असला पाहिजे. मग आता साहजिक गोष्ट आहे, मी शेळीपालन करायलो किंवा मी कुक्कुटपालन करायलो म्हणजे माझा व्यवहार कोणता पाहिजे? मग ह्या शेळीपालन किंवा कुक्कुटपालनच्या नावानं व्यवहार बँकेमध्ये पाहिजे. म्हणून दुसरी गोष्ट काय आली? पहिली गोष्ट तर नोंदणी, दुसरी गोष्ट आली माझ्या फार्मच्या नावानं बँकेमध्ये खातं असलं पाहिजे आणि त्या खात्यावर माझा व्यवहार असला पाहिजे, दुसरी महत्वाची गोष्ट. आता मुद्दा येतो, सर ती पण केली, मग काही नोंदण्या लागत असतात. उदाहरणार्थ तुम्हाला सरकारी नोकरीसाठी अर्ज करायचा, 12वी पास पाहिजे तुम्ही, एखाद्या योजनेसाठी एखाद्या नोकरीसाठी अर्ज करायचा त्यावेळेस तुम्हाला ग्रॅज्युएशन लागतं, बरोबर आहे का नाही? ड्रायव्हिंग लायसन पाहिजे, तुम्ही 10वी पास पाहिजे, मग तिथं कागद द्यावं लागतात. सेम तसंच आहे, इथल्या काही योजनेसाठी तुम्हाला कागद द्यावं लागतात. मग ती कागद कोणती? तर तुमच्या ग्रामपंचायतकडून तुमच्या व्यवसायासाठी हरकत काहीही नाहीये याचं एक ना हरकत प्रमाणपत्र पाहिजे. तुमच्या व्यवसायासाठी तुमच्याकडे व्यवसाय प्रमाणपत्र पाहिजे. लक्षात आलं का तुमच्या? तुम्ही जिथं व्यवसाय चालू केलेला आहे, ज्या जागेमध्ये व्यवसाय चालू केलाय त्या जागेचा सातबारा असो, नमुना नंबर 8 असो, त्या जागेचे कागदपत्र तुमच्याकडे पाहिजे. म्हणजे लक्षात आलं का? हे सगळ्यात बेसिक आहे. जिथं आपण जे करायला होत ना ते दाखवण्यासाठी ह्या जागेची मूळ कागदपत्र तुमच्याकडे आहेत का? बघा, तुम्ही ह्या कागदपत्रानं ह्या माहितीनं गरीब होतात, पैशाचा मॅटर नाहीये भाऊ. योजना तुम्हाला ह्या गरिबीतून बाहेर काढण्यासाठीच आहे, तर ह्याच्यासाठी तुमचे हे प्रयत्न महत्वाचे आहेत. मग ही कागदपत्र झाली. बरं, आता कोणी बी काय विचारेन, बाबा तुला गाडी येते का? ठीक आहे, एखादा प्रश्न विचारला, तू म्हणणार हो येते. मग ते म्हणते का धर्माला चलून दाखव? नाही नाही, तू लायसन दाखव. तू लायसन दाखवलं तुला गाडी येते, कारण त्याचा परवाना आहे तो, बरोबर आहे का नाही? कोणी ज्यावेळेस विचारतं एखाद्या वेळेस गाडी तुझ्या हातात द्यायची किंवा काय जर करायचं, पोलिसांनी थांबवलं, हा चला ठीक आहे, तू गाडी कसं काय चालवलं, तुझ्याकडे लायसन आहे का? हो सर, हे आमच्याकडे लायसन आहे. मग सेम आहे, तू व्यवसाय करायला ना कोणता, शेळीपालन कुक्कुटपालन, या व्यवसाय तुला माहिती आहे का? हो मला माहिती आहे. पण तुझा विश्वास कोणा ठेवायचा? म्हणून ह्या व्यवसायाचं प्रशिक्षण प्रमाणपत्र, बरोबर आहे. प्रशिक्षण प्रमाणपत्र म्हणजे काय असतं की सर मी ह्या व्यवसायाची पदशीर माहिती घेतलेली आहे आणि ह्या माहितीचं मला प्रमाणपत्र पण भेटलेलं आहे संस्थेकडून एखाद्या, मग हे प्रमाणपत्र तुमच्याकडे पाहिजे. ह्या सगळ्या कागदपत्रांची जमापुंजीची फाईल तुमच्याजवळ पाहिजे आणि ही फाईल ज्याच्याजवळ आहे तो झाला श्रीमंत ह्या व्यवसायातला. मग तुम्ही बँकेकडे अर्ज करा, तुम्ही महामंडळाकडे अर्ज करा किंवा तुम्ही एखाद्या सरकारी योजना निघाली त्या योजनेला अर्ज करा. इथं मग तुम्ही समाजातला मोठा माणूस आणि जो तुम्ही म्हणताय का आम्ही सर गरीब आहोत, हे दोघं झाले समान, इक्वल मध्ये आले. कारण तुझ्याकडे बी तेवढेच कागदपत्र येतं आणि त्याच्याकडे बी तेवढेच कागदपत्र आहेत. दोघांनी अर्ज करा. यानं सगळे कागदपत्र घेऊन अर्ज केले म्हणून याला सरकारी योजना भेटली. तू कागदपत्र जमा केले नाही, तुला अर्ज कुठून, तुला सरकारचं loan किंवा बँकेचं कर्ज कसं भेटेल तुला? साधी गोष्ट आहे का नाही भाऊ? बरं, आता इथं प्रत्येक जणांच्या मनात सर त्या गप्पा सांगू नका आम्हाला, आम्ही बखळ योजनेसाठी अर्ज केले होते, आम्हाला काहीच भेटलं नाही. आता इथून सुरू होते दुसरा टप्पा.
पहिला टप्पा तर मी आज बी सांगतो, तुमच्याकडे 90% लोकांकडे हे कागदपत्रच नव्हते. हे कागदपत्र नव्हते म्हणून तुमच्या सगळ्या फायली किंवा loan घरीच बसल्या, सगळे होऊन गेलं. आता दुसरा टप्पा येतो की अर्ज केल्यानंतर काय. बरं सर, तुम्ही सांगितले सगळे कागदपत्र तयार केले आणि अर्ज करायचा आता आम्हाला. हे बघा, ऑनलाईन अर्ज करा, ऑफलाईन पण अर्ज असतात. पंचायत समिती, जिल्हा परिषद, तुमच्याकडचे असलेले विविध सरकारच्या वेबसाईट, सेतू सुविधा केंद्र, ऑनलाईन अर्ज करण्याचे केंद्र, इथं तुमच्या चक्रा असल्या पाहिजे, तुम्हाला माहिती असली पाहिजे. आता मुद्दा काय होतो, गावातले समजा एखादे सरकारी काम असले, गावातले 2-4 माणसं असतात जे पंचायत समितीला, जिल्हा परिषदला नेहमी येणं जाणं करत असतात, बरोबर आहे का? त्याचे सगळे कामं होतात. आपण काय म्हणतो, नाही त्याच्या ओळखी आहेत तिकडं, त्याचे कामं होतात. नाही, आपल्या कुठे ओळखी आहेत, आपलं काय. भाऊ तू ओळख पाडण्यासाठी गेलास किती वेळेस तिथं? बघा, आपल्या व्यवसायासंदर्भात महत्वाचे ठिकाणं तुम्हाला सांगायलो. आपल्या परिसरात असलेला सरकारी दवाखाना जनावरांचा, आपल्या परिसरामध्ये जाऊन आपण शेळीपालन करायलो म्हणजे पशुचा जो काय दवाखाना असतो इथले डॉक्टर म्हणजे ते अधिकारी आणि तिथला कंपाऊंडर तुमच्या ओळखीचे पाहिजे. मी तुम्हाला स्पष्ट सांगलो, ओळख कशी पाडायची तुम्ही बिंदास पाडा. मी ट्रेनिंगमध्ये लय पद्धतशीर सांगितलेलं ओळखी कशा पाडायच्या. दुसरा मुद्दा येतो पंचायत समिती, जिल्हा परिषद. अधिकारी जरी ओळखीचे नाही झाले, तिथला चपराशी किंवा बाहेर जो असतो पिऊन तो तो तुमचा ओळखीचा होऊ शकतो का नाही? अहो जा ना, गाठीभेटी करा, चहा पाणी पाजा, ओळखी पाळखी काढा, सोयरेधारे संबंध हे त्या गोष्टी करा, ओळख होती. हे लोक तुम्हाला उद्या ह्या सगळ्या गोष्टीसाठी मदत करणार आहेत. म्हणून तुम्ही गेल्याशिवाय, येणं जाणं केल्याशिवाय तुमच्या ओळखी होणार नाहीत. हा दुसरा मुद्दा. जिल्हा परिषद, पंचायत समिती, पशुसंवर्धन विभाग, जिल्हा परिषदचा असो किंवा कुठलाही असो, आणि तुमच्या जवळपासचा सरकारी दवाखाना, ह्या माणसांच्या गाठीभेटी करून तुम्ही कारण का कागदपत्र तुमच्या जवळ आहेत. आता तुम्हाला फक्त योजनेची माहिती आणि त्या सगळ्या गोष्टी करायच्यात. अर्ज केला की टचमध्ये राहायचं. मग ऑनलाईन जर केला असेल तुम्ही समजा उदाहरणार्थ, तर तुम्हाला सगळं मेसेजद्वारे किंवा त्या वेबसाईटद्वारे सगळ्या काही अपडेट भेटत असतात. पण काही लोक जुने आहेत, सर आपल्याला काय ते मोबाईलचं तेवढं कळत नाही, असंच मग ह्या गाठी भेटीतून कळा. त्रुटीमध्ये अर्ज निघतात बघा नवीन माणसाचे. कशामुळे म्हणालो, नवीन नवीन मोटरसायकल चालवायला शिकला, गडकन गिअर अडकून एखाद्या वेळेस गाडी बंद पडती नवीन माणसाची. जेनं 5 वर्ष झालं समजा मोटरसायकल चालवायला, त्याची गाडी केव्हा बंद पडते का? अजिबात नाही. पण नवीन नवीन शिकलेला आहे, गडकन गिअर अडकत आहे, गाडी बंद पडते, एखाद्या वेळेस इकडे तिकडे झुकती, मसारीमध्ये खालीच जाती. तसं आहे, तुम्ही नवीन नवीन अर्ज करायला, काल परवा शिकलात ना तुम्ही अर्ज करायला सरकारी योजनेसाठी, तर तुमची गाडी अडकू शकते, तुमची गाडी वाटेनं बंद बी पडू शकते, तुमच्या गाडीची चेन बी पडू शकते. म्हणजे तुमचा अर्ज त्रुटीमध्ये निघू शकतोय, तुमचा अर्ज वाटेमध्येच अडकू शकतोय. मग किती जण तुमच्यापैकी त्या अर्जाची पाठपुरावा करतात? हा दुसरा मुद्दा. मी म्हणतो, मला माहिती आहे तुमच्यापैकी काही जणांनी अर्ज केलेत सरकारी योजनेसाठी मागच्या काही काळामध्ये, परंतु त्याच्या गाड्या कुठेतरी अडकल्या वाटेमध्ये, म्हणून त्या गाड्याला पुढे घेऊन जा अजून.
तो त्रुटीमध्ये आलेला अर्ज घ्या, काय त्रुटी निघाली आपल्या अर्जाची ती पूर्ण करा आणि परत अर्ज भरा, तुमच्या सरकारी योजना सगळ्या निघतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, ह्या सगळ्या त्रुटी पूर्ण केल्याच्या नंतर बी एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे योजना ज्यावेळेस येईल तर मंजूर झाल्याच्या नंतर लागणाऱ्या गोष्टीची पूर्तता, उदाहरणार्थ कोटेशन असो किंवा तुमचे ITR असो किंवा तुमच्या बाकीच्या गोष्टी असतात, जनावरांची संख्या वगैरे, त्यांची व्हिजिट असते त्यावेळेस दाखवणं, ह्या सगळ्या गोष्टी इमानी इतबारे चांगल्या करा. तुम्हाला सरकारी योजना किंवा बँकेचं कर्ज घेण्यापासून कोणीच रोखणार नाही, कोणीच रोखणार नाही सर्वांना. मग इथं सगळे तुम्ही जे म्हणताय ना सर गरीबाला कुठे योजना भेटत असतात, सगळ्याला भेटतात, गरीबाला भेटतात, श्रीमंताला भेटतात, सगळ्याला भेटत असतात. फक्त ह्या सगळ्या अर्जांची पूर्तता करणाऱ्या माणसाला भेटतात. उगाच देरे आरी हरी पलंगावरी ही पद्धत नाही करायची. ते उबाळे साहेब म्हणतात तसं मग ते सगळ्या सरकारच्या माणसाने घरी येऊन आम्हाला पैसे द्यावा, आमच्या अकाउंटमध्ये टाकून द्यावा, ही मानसिकता काढून टाकायची. आलं का लक्षात? मग आता कंडिशन्स आहेत काही. कंडिशन कोणत्या आहेत तुम्हाला सांगतो. सगळी कागदपत्र तुमच्याकडे असली पाहिजे. आता कागदपत्रांची यादी तुम्हाला मागे सांगितल्याप्रमाणे आहे, रामेश्वर तुम्हाला सगळ्या कागदपत्रांची यादी देईल. ह्यातली काही लागणारी कागदपत्र आपल्याकडून तुम्हाला देण्यात येतील, जसे की प्रशिक्षण प्रमाणपत्र, अनुभव प्रमाणपत्र वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. बाकीचे कुठे मिळतात त्या संदर्भात मार्गदर्शन करण्यात येईल. आपल्याकडे ट्रेनिंग प्रोग्राम पण असतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट, बँकेमध्ये क्लीन तुमचं हे असलं पाहिजे बॅकग्राऊंड. म्हणजे काय, तुमचे व्यवहार बँकेमध्ये क्लिअर असले पाहिजे. नाही तर बँकेचे loan उचलले आणि ते परत भरलेच नाही तर बँकेत तुमचा सिबिल तिथं खराब होत असतो. म्हणजे तुमचा सिबिल स्कोअर व्यवस्थित असला पाहिजे. आणि या सगळ्या नोंदीच्या संदर्भामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी. दुसरी गोष्ट, प्रोजेक्ट रिपोर्ट. तुम्ही जो काही तयार केलेला जो आराखडा आहे ह्याला एक पद्धतशीरपणे साच्यामध्ये प्रोजेक्ट तयार करा. तो प्रोजेक्ट रिपोर्ट कोण तयार अधिकार कोणाला आहे? CA, जे आपल्याकडे चार्टर्ड अकाउंटंट असतात त्यांच्याकडे तुमच्या प्रोजेक्टचा ते म्हणजे ऑथराईज तुम्हाला शिक्का वगैरे सही करून देतात प्रोजेक्ट कसा आहे तुमचा. तर हे प्रोजेक्ट रिपोर्ट, बँकेचे सगळे सिबिल, ह्या सगळ्या गोष्टी मेंटेन करून तुम्हाला केल्याच्या नंतर कोणत्याही सरकारी योजनेपासून तुम्हाला कोणी रोखणार नाही. आणि लागतच असतील काही गोष्टी, सर पदशीरच आम्हाला सगळ्या ह्या गोष्टीचं 10 मिनिटाचा व्हिडिओ बनवला पण काही तेवढं लक्षातच आलं नाही, आम्हाला सगळं डिटेलमध्ये सांगा. तर त्या संदर्भात पदशीर 15 दिवसाचं ट्रेनिंग आहे. तर त्या ट्रेनिंगसाठी रामेश्वरचा मोबाईल नंबर दिलेला आहे, तर त्याला संपर्क करून सगळ्या सरकारी योजना, सगळ्यांची यादी, माहिती आणि ह्या सगळ्यांची प्रोसेस, कागदपत्रे तुम्हाला त्या ट्रेनिंगमध्ये दिले जाते. ठीक आहे, थांबतो. काही अडचणी असतील तर कमेंट करून सांगा. आणि शेळीपालन कुक्कुटपालनासाठी हे 2 व्हिडिओ जे आहेत ते तुमच्यासाठी सदैव आहेत, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन माहिती घेऊ शकता. धन्यवाद.